ओम नमः शिवाय. दीपावलीचा सण चालू आहे. लक्ष्मीपूजन सगळ्यांचे आवडता विषय. लक्ष्मी प्राप्त व्हावी, लक्ष्मी आपल्याजवळ राहावी, सर्व सुख शांती सौंदर्य प्राप्त व्हावं, आरोग्य प्राप्त व्हावं आणि त्या सर्वासाठी लक्ष्मी ही सगळ्यात श्रेष्ठ असते. आपल्याजवळ पैसा शिल्लक राहावा, सोनं शिल्लक राहावं, चांदी शिल्लक राहावी, आपल्याजवळ अमाप पैसा असावा, असं हे प्रत्येकाला वाटत असतं. आणि ते मला पण वाटत होतं की आपल्याजवळ पैसा आला की आपण सुखी होऊ. मग काय केलं, लक्ष्मीचा मंत्र म्हणायला सुरुवात केली. ओम श्रीं नमः. नमस्तु लक्ष्मी कमलालयाय, नमस्तु नारायण वल्लभाय, नमस्तु हेंबाभुजपीठिकाय, नमस्तु भूमंडलनायकाय, नमस्तु देवादिदयापराय, नमस्तु शांगगदायुधवल्लभाय, संपत्करणी सकल इंद्रियनंदनानि साम्राज्यदानं निरतानि सर्वराक्षी. लक्ष्मीचा मंत्र म्हणायला सुरुवात केली. मनापासून, श्रद्धेपासून, भक्तीपासून, अंतकरणानं लक्ष्मीचं मंत्र म्हणायला सुरुवात केल्यानंतर लक्ष्मी पुढ्यात येऊन उभी राहिली. पुढ्यात येऊन आनंद झाला की लक्ष्मी आज आपल्याला प्रसन्न झालेली आहे. मग लक्ष्मीला मी इंगित करून सांगितलं, तू माझ्याजवळ राहा, माझ्या आश्रमात राहा, माझ्या घरी राहा, माझ्याजवळ राहा. मला कोणतीही पैशाची कमी नाही पडली पाहिजे, धनाची कमी नाही पडली पाहिजे, मन समाधानी राहिलं पाहिजे, इच्छा पूर्ण झाल्या पाहिजे. लक्ष्मी म्हणले, मी राहते, सर्वाजवळ राहायची इच्छुक आहे, फक्त माझी काही नियम आहेत, ते नियम पाळलं की मी तिथं कधीही सोडून जात नाही. म्हणलं, सांग ते नियम पाळायला मी तयार आहे. लक्ष्मी म्हणली, ज्यानं 100 रुपये तू कमवलेस की तुझा गुजारा फक्त 80 रुपयात करायचा आणि त्यातले 12 रुपये तू दानधर्माला, लोकांचं कल्याण करायला खर्च करायचे, 8 रुपये शिल्लक ठेवायचे पुढच्या भविष्यासाठी. असा तू नियमानं राहिलास की तुला मी कधीही सोडून जाणार नाही.
ही सोपी गोष्ट आहे, लहान मुलंसुद्धा ही गोष्ट समजू शकतं. पण समजणं आणि ती अंमलात येणं लई मोठी गोष्ट आहे बघा. माणसाला माहिती आहे की सिगरेट ही घाण आहे, त्याच्यापासून कॅन्सर होतो, लंग खराब होतात, TB होते, अस्थमा होतो, तरी पण लोक सिगरेट पितात. ज्याला समजलं तो सिगरेट सोडून दिलं, म्हणजे त्याला ज्ञानाची समज आली. तसं लक्ष्मीनं जे उच्चार केलं की मी त्याच्याजवळ राहते, जो 100 रुपये कमवल्यानंतर 80 रुपयेमध्ये स्वतःचा गुजारा करतो, 12 रुपये दान धर्माला खर्च करतो आणि 8 रुपये कायमस्वरूपी शिल्लक ठेवतो, त्याच्याला मी सोडून जात नाही. सिंपल गोष्ट आहे. लक्ष्मी कशी जाईल? पैसा राहिला ना. मग तसंच आहे बघा की आपण जे काय करतो हे आपल्याला स्मृतीत ठेवून, स्वतःवर लक्ष ठेवून, लक्ष्मी म्हणजे स्वतःवर लक्ष देणे, स्वतः काय करतो ह्याच्यावर भान असणे म्हणजे लक्ष्मी. लक्ष्मी म्हणजे स्वतः आणि लक्ष म्हणजे स्वतःवर लक्ष असणे. आत्मनिरीक्षण करता आलं की तो स्वतः काय करतोय, कसा वागतोय, काय करतोय हे त्याला कळू लागतं आणि लक्ष्मी त्याला सोडून जात नाही. मग ज्यावेळी स्वतःवर लक्ष होतं, त्यावेळी लक्ष असतं, त्यावेळी तो लक्ष्मीचं मंत्र सहज म्हणू शकतो. आता मी तुम्हाला स्वतः एक चुटकुला म्हणजे कहाणी, गोष्ट सांगणार आहे की माणूस कसा बर्बाद होतो. एक माणूस होता, तो 100 रुपये बाजारात व्यापारासाठी घेऊन जायचा. 100 रुपयाचा माल आणायचा. माल आणल्यानंतर ते विकल्यानंतर 200 तयार व्हायचे. 200 आणल्यानंतर झाल्यानंतर तो 100 रुपये घर खर्चाला म्हणजे स्वतःच्या खर्चाला लागायचे कुटुंबाच्या. परत दुसऱ्या दिवशी तो 100 रुपये बाजारात घेऊन जायचा. असं रोजचं नियमानं त्याचं चाललं होतं. तर जाताना वाटेला एक जिलेबीचं दुकान त्याला रोज दिसायचं. जिलेबीचं दुकान दिसायचं. तर त्या जिलेबीच्या दुकानाकडे पाहिलं की त्याला जिलेबी खायची आठवण व्हायची. म्हणजे काय करावं, खावावं की न खावावं, खावावं की न. एक दिवस त्यानं चुकून 100 रुपयातल्या 5 रुपयाची जिलेबी खाली. किती? फक्त 5 रुपयाची जिलेबी खाली आणि बाजारात 95 घेऊन गेला. बाजारात 95 घेऊन गेल्यानंतर त्यानं 95चा माल आणला. मग त्यानं विकल्यानंतर किती झाले? 190 झाले, डबल होतात ना. मग 190मधले 100 घरी खर्च केले, 90 राहिले. दुसऱ्या दिवशी बाजारात 90 घेऊन गेला. परत 180 झाले त्याचे तयार, घरी 100 गेले, 80च राहिले. परत तो बाजारात 80 घेऊन गेला. परत त्याचे 160 झाले, घरी 100 गेले, राहिले फक्त 60.
मग परत तो बाजारात 60 घेऊन गेला, माल आणला, 120 झाले, घरी 100 गेले, राहिले 20. म्हणला माझं दिवाळं निघालं. 5 रुपयाच्या जिलेबीनं जर त्याचं दिवाळं निघू शकतं, तसंच 5 रुपये जर त्यानं बचत केली असते की माझं घरी 100 रुपये लागतात, त्यापेक्षा मी 90मध्येच जर भागवलं असतं आणि 10 रुपये बचत केले असते तर दररोज 10-10 प्रमाणे 10 दिवसात त्याचे नवीन वाढले असते किंवा रोजचा 10च रोजचा माल वाढवला असता. 100चा माल आणतो त्या त्या ठिकाणी 110चा आणला असता, 220 तयार झाले असते. मग 220 तयार झाले असते तर 100 घरी खर्च केले असते, 120 राहिले, 120चा माल आणल्यावर 240 झाले असते. सोपं गणित आहे की एक छोटीशी चूक माणसाला लक्ष्मीपासून दूर नेते. म्हणून स्वतःवर लक्ष द्यायचं की आपण काय करतोय, कसं करतोय, व्यापार कसा वाढवतोय, आपलं धन कसं वाढवतोय, हे न चुकता करणे म्हणजे लक्ष्मीची सेवा करणे, लक्ष्मीला आपल्याजवळ सांभाळणे आणि लक्ष्मीची कृपा प्राप्त करणे. म्हणून स्वतःवर लक्ष ठेवायचं म्हणजे लक्ष्मीला प्राप्त करायचे. ओम म्हणून म्हणायचं, पद्मानने पद्मिनी पद्मपत्रे पद्मप्रिये पद्मदलायताक्षी विश्वाप्रिये विश्वात्मनुकुले तत्पाद पद्ममयी सन्निध सत्व पद्मानने पद्मगुरु पद्माक्षी पद्मसंभवे तन्मे भजसी पद्माक्षी येन सौख्यलभ्यम अश्वदायी गोदायी धनदायी महाधने धनमे जुसता देवी सर्व कामास देमे. अशा रीतीनं लक्ष्मीचं तुमच्याजवळ कायमस्वरूपी वास्तव्य राहण्याचा लक्ष्मीनं स्वतः सांगितलेला वाक्य मी तुम्हाला सांगितले की लक्ष्मी म्हणाली की मी त्याच्याजवळ कायमस्वरूपी राहते. जो कमवतो त्याच्यातलं 80% तो स्वतः गुजारा करतो, 12% तो दानधर्म करतो आणि 8% कायमस्वरूपी पुढच्या व्यवसायाला शिल्लक ठेवतो. अशा माणसाला मी कधीही, अशा कुटुंबाला मी कधीही, अशा व्यापाराला मी कधीही सोडून जात नाही. त्या ठिकाणी स्थिर लक्ष्मी राहते आणि हा स्थिर लक्ष्मी राहण्यासाठी दीपावलीच्या लक्ष्मीपूजेला दीप लावायचा आहे आणि हा मंत्र, हे वाक्य ध्यानात आणि रुजवायचं आहे आणि त्याचे उल्लंघन कधीही करायचं नाही. आणि लक्ष्मीचा मंत्र स्वतः म्हणत राहायचं, ओम श्रीम नमः, ओम श्रीम नमः, ओम श्रीम महालक्ष्मी नमः, ओम श्रीम महालक्ष्मी नमः, ओम श्रीम महालक्ष्मी नमः.